माघी गणेश जयंतीसाठी आपण तिळाचे मोदक करणार आहोत. माघ शुक्ल पक्ष चतुर्थीला तिळाचे मोदक करतात. तीळ आणि गुळाचे सारण करून सोप्या पद्धतीने आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक करणार आहोत. नमस्कार, मी कल्पना, Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर मग मोदक करण्यासाठी सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण मोदकाच्या साहि पारीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊ. इथे मी बारीक रवा एक वाटी, अर्धी वाटी मैदा, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तूप घेऊन सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक कप दूध घेऊन त्याच्यात थोडं थोडं दूध घालून आपल्याला चांगलं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्याऐवजी आपण इथे दुधाचा वापर केला आहे. दुधामुळं काय एक पारी एकदम खुसखुशीत आणि मऊ होते. पीठ चांगलं घट्ट मळून झाले आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी कडेला ठेवून घेऊ. गॅसवर कढई ठेवून चांगले गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक कप तीळ टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. जे तीळ जास्त वेळ भाजायचे नाहीत, एक दोन ते तीन मिनिट एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. उडायला लागले की गॅस बंद करून तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. पाच ते दहा मिनटं तीळ चांगले थंड करून घ्यायचे आहेत. तीळ एकदम गरम असे वाटायचे नाहीत, त्यामुळे चिकट असा गोळा तयार होतो. मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यात भाजलेले तीळ घालायचे, एक वाटी गूळ, दोन विलायची सोलून घालायची आहे. भांड्यावर झाकण ठेवून जाडसर असं मिश वाटण तयार करून घ्यायचं आहे. तिळाचं जाडसर सारण तयार झालं आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ घेऊ. हे सारण एका बाउलमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळामुळे चव छान येते. पुन्हा एकदा हे सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. पीठ छान भिजलं आहे. आता ते पीठ चांगलं हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. पीठ मऊ झाल्यानंतर त्याची सुरळी करून छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. सर्व पिठाचे एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे तयार झाल्यानंतर एक हाताने गोल चांगलं मऊ करून त्याची छान पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटून तयार झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन चमचे ते तिळाचं सारण घालायचं आहे. सारण घातल्यानंतर त्याच्या जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या निघू नये म्हणून चांगलं गच्च दाबून घ्यायचं आहे. असं करत करत त्याचा मोदक छान तयार करून घ्यायचा.
जवळजवळ कळ्या करायच्या म्हणजे भरपूर कळ्या तयार होतात. भरपूर कळ्या झाल्यामुळे मोदक दिसायलाही छान दिसतात. मोदकामध्ये भरपूर सारण घालायचं आहे, कारण त्याच्यामुळे मोदक सुबक आणि सुंदर दिसतात. भरपूर सारण घातल्यामुळे मोदक खायला छान होतात आणि असे भरीव दिसतात. आणि सर्व मोदक करून घ्यायचे आहेत. हे आपले सर्व मोदक तयार करून झाले आहेत. गॅसवर कढई ठेवून कढईत तेल ओतायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यात एक एक असे पाच सात मोदक सोडून दोन ते तीन टप्प्यामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. मोदक सतत हलवत राहायचं आणि खालची बाजू वर करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे मोदक सगळे तळले जातात. तुम्ही बघू शकता मोदकाला छान कलर आला आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. ते मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे अजून राहिलेले मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदक तळत असताना गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे, कारण मोदक आतपर्यंत तळले जातात. सर्व मोदक तळून झालेले आहेत. बघा मोदक किती छान खुसखुशीत तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा माघी गणेश जयंतीला असे तिळाचे मोदक नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाप्पाच्या नैवेद्यासाठी तिळाचे मोदक तयार झाले आहेत. नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. असंच भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. नक्की मोदक करून पहा.